Smartshala presents.
नमस्कार, माझे पूर्ण नाव हिना लक्ष्मण नान्हे आहे. मी इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोर्धा आहे. मी महावाचन चळवळीमध्ये वाचलेली पुस्तक, तिचे नाव आहे बदक आणि सोन्याची अंडी. लेखक आहेत श्री अरुण भावे. मुखपृष्ठामध्ये आजी आणि आजोबाचे चित्र दिलेले आहेत आणि मलपृष्ठामध्ये एका बदकीचे चित्र दिलेले आहेत. ह्या पुस्तकात असे सांगितले आहे की एक खूपच गरीब शेतकरी होता. तो एके दिवशी निराश होऊन रस्त्याने जात होता. तितक्यात त्याला रस्त्यामध्ये एक बदक मिळाली. तो बदकला घेऊन घरी गेला. तिचे पालन पोषण करत होता. बदक रोज एक सोन्याचा अंडा देत होती. तो हळूहळू श्रीमंत होऊ लागला. एके दिवशी त्याला लालच आले आणि तो म्हणू लागला, हे बदक रोज एक सोन्याचा अंडा देतो, तर हिच्या पोटात किती सारे अंडे असतील. आणि म्हणून तो तिचे पोट कापायचे ठरवतो आणि तो तिला मारून टाकतो. पण तिच्या पोटामध्ये एकही अंडा नव्हता. त्यातपर्यंत ह्या पुस्तकातून मी तुम्हाला एवढेच सांगायचे प्रयत्न करतो की कधीही लालच करू नये. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.